इथं सुरुवात झालेली आहे भांडणाला.
तू एवढी माणसं काला घेऊन आला?
बघा त्यांचे वाक्य, बघा माझ्या अंगावर.
आपल्या भावासमोर असे शब्द विचारून घर का तिकडून इकडे कधी पाणी आणलंय का नाही?
हा.
आणि अंकुश भाऊ काम चुका.
हा, त्याचं महत्व असेल रे, त्याचं घे रे बाबा. ए भाऊ, भाऊ परत घ्या भाऊ. किती म्हणजे माणसांनी सेल्फिश राहावा हे याच्याकडून शिकावं.
जेसीबी चालायला शिकतोय रे याडे.
सकाळी सकाळी रील पाहणारे माणसं.
काडकी घेऊन आलो.
कशाला? अरे काय माहित आले रे.
पराग भाऊ शोभता पण डायरेक्टर जेव्हा बघावं तेव्हा त्यांचा कॅमेरा दिसतो.
हो, तुझी भाषा सुधारली मग लगेच.
लय लेट आले पण.
अरे कॅमेरा आहे बाई.
म्हणजे 5:30 ला, 5:30 ला मी रेडी राहील. 6:30 वाजले तरी अहो पोरा घरातून बाहेर निघाला.
मी रेडीच होतो. आला आला मस्त मोरांचा आवाज आलाय, कानावरती पडला.
हो
हे आमचं सामान, इन्स्ट्रुमेंट्स.
बाय. इथं सुरुवात झालेली आहे भांडणाला. भांडणं पावड्यावरनं. सोनू भाऊ म्हणतो नाही मला हे पावडं घ्यायचं. अंकुश म्हणतो नाही नाही माझं ते. सोनू म्हणतो तो नावावर केलंय का?
उगाच वजन दाखवलं त्या पावड्याचं.
भाऊ बंद की दुसरं काय, जिकडं तिकडं पावड्यावर नवी भाऊ बंद की सुरू. मंडळी असल मागच्या फ्रेममध्ये काय होतं, रात संध्याकाळ होती ना, आता सरळ सकाळ झाली. तर आपण ठरल्याप्रमाणे आता हे आपल्याला पावसाळ्यात बारे काय म्हणतं ते पाट पाडायचं काम करायचंय.
पडत का नाही रे सोनू? अरे थोडा पाऊस पडला रे.
काय अवघड आहे. हा ना, इकडे वल्ल आहे
काल
पाऊस आहे,
पूर्ण.
नव्हतं बोललं.
रात्रीच पाऊस आले डँके खरं.
अवघड आहे इकडे जरा.
नाही पडत.
तेव्हा ते सकाळी पहाटे आपण काम संध्याकाळी आपण जे काम केलं होतं
लय रोप मरतील रे अंकुश.
ते जाऊ ते एवढे मरू दे, त्यांनी थोडी फरक पडतो जरूर. सो जिंदगी को तुम्हें बचाना है तो दो चार की कुर्बानी देनी पड़ेगी.
विचारून घर का तिकडून इकडे कधी पाणी आणलंय का नाही, तर टायमावर लफडे होतील.
तिथे गेलं. चांगले चांगले ते पावडर.
तिथून आहे ना इकडून यायचं, तिथून खाली मूव करून टाकायचं.
एक पाट न्यायचं का डायरेक्ट?
हा एक तिथं दिसलं का हे इथं, तिथून खाली पाणी जात नाही, ह्या इथपर्यंतच जातं पाणी. हा मग तिथून इकडं पाणी फिरवता येईल आपल्याला आणि तिथून खाली न्यायचं परत. तिथून वरती चढतच नाही पाणी. दिसलं का उंच आहे तेवढं.
चला मंडळी, सरते शेवटी आता आपण वावरात पाय दिलेला आहे आणि आपला जो डिसिजन झालेला आहे तो आहे की इथून एक पाट पाडायचा आहे, तर तो पाडायला सुरुवात करणार आहोत.
इकडून बनवायचंय का?
हा, इथं त्या दिवशी आम्ही बनवायचा ट्राय करत होतो, तिथं काय नाही.
बरं ना, मग बनलाच तर यालाच घ्यायचं क्लिअर करून.
हा मग मी मग त्या दिवशीच ट्राय करत होतो मी.
मग एवढे माणसं काला घेऊन आला तू? एवढे माणसं काला घेऊन आला? मला म्हणले टाइम होईल लय.
मला वाटलं पूर्ण वावरच करून घेऊ मग.
अरे मग पुरा डिसिजन तो झाला ना आता.
हा पूर्ण वावराचं करून घेऊ म्हटलं. कसं करते.
इडून पॅक करून टाकलं सपोज एवढं, आता ही झाडं मरू दे, त्यांचा विचार नाही करायचा आपलं, ठीक आहे. आणि हे झालं तर तुला ज्या ज्या दोन साऱ्यांना आणायचं बघ त्याने पॅक करायचं आणि बाकी इकडे जसं फोडायचं टाइम फोडीत चालायचं.
ठीक आहे
परत बोल याच्या तोंडा फोडायला लावून दे.
सरते शेवटी सोनूभाऊ पुन्हा एकदा आपल्या मदतीसाठी आलेले, त्यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांची अशी छोटी छोटी मोळ्याची साथ लाभत राहते.
राहू द्या
ते राहू दे म्हणताय तरी
धन्यवाद म्हणण्याची काय आवश्यकता नाही.
पण आम्हाला करायचं आहे. तुमचा धन्यवाद, कामाचे माणसं आहे तुम्ही. तिकडे तो एक कामाचा माणूस बघ किती झुंपलाय तो, जबरदस्त कामात झुंपलाय ना.
कॅमेरा चालू आहे तोपर्यंत त्याला जीव काढेल तो.
हा <laughs> एवढं करायचं बाकी आहे मंडळी. हा हा मग शेणखत टाकलं होतं ना आपण.
खत बित घालून दिसतंय दिसतंय. अरे ती मातीच एवढं चिकट आहे, काय करणार आहे भाऊ?
आपल्यापेक्षा कमी भाऊ.
चल चल ये पुढं.
सरते शेवटी झाले. सोनूभाऊ चाललं ना?
झालं भाऊ, चाललं होतं, काय करू, पगार पाणी नाही दिलं, काय नाही दिलं, कसं काय करू कामात चाललं ना.
चाललं तू? <laughs> तू बिनपगारी माणूस आहे.
चलो चलो टाइमपास नको.
चला वा वा, पाट पाडायचं काम झालंय मंडळी. आता पुढच्या कामाला बिळगू. पुढे अजून भरपूर कामं बाकी आहे. आत्ताशी कुठेतरी 10% काम झालंय. ही बघ मंडळी, ही लाईन आपण तयार केली आहे.
विचार करू तुला काहीतरी विचार
पूर्ण पाट इथपर्यंत आपण तयार केला. सोनूभाऊंच्या मोलाच्या साथीमुळेच ही शक्य झालेलं आहे. धन्यवाद सोनूभाऊ.
राहू दे, आभारी आभारी आभारी. काय विषय नाही.
पण ना.
ए, चल ना, तुझं काय करायचं बोल ना.
चला खालच्या वावरात.
चल ना, तू काय करू राहिलाय? काय जे काम आहे मेन करून घेऊ, मग जाऊ ना.
मी काय करतो तिथं
उपटायचंय खालच्या वावरातलं.
अरे नाही जाऊ ना, नाही जातो इकडून.
एवढा नाही रे. हे या साईडने रेल्वे रुळायच्या.
लय बेकार माणूस राहिला आवाज आहे.
मंडळी, साफसफाईचं काम चालू आहे आता वावरात. सोनूभाऊंच्या मदतीमुळेच हे शक्य होऊ शकत आहे आणि सोनूभाऊंच्या या मदतीच्या कार्यामुळे आपण हे वावर थोडं बऱ्यापैकी साफ करण्याचा प्रयत्न करतोय.
अरे भाई, याचं काय चाललंय मध्ये?
अंकुश भाऊ पुन्हा एकदा कामचुकारपणा चालू आहे त्यांचा.
हे लावडे लोक नको फिरवा.
बघा लवड्या, बघा त्यांचे शब्द, ते अभद्र शब्द, किती घाणेरडे शब्द वापरतात ते. काशी पण करू राहिले असं म्हणताय. बघा त्यांचे वाक्य, बघा माझ्या अंगावर.
लहान भावासमोर असे शब्द आहे की बोलायला काय संस्कार भेटतील,
हा, लहान भावासमोर बरोबर याला पटतं का? दुसऱ्यांना नावं ठेवतो लहान भावासमोर, असं बोलला तसं बोलला. किती नालायक माणूस आहे हा. बघितलं किती दोगला माणूस आहे,
त्याला काय संस्कार लागतील याचा जराही विचार न करता आपण तर बिघडलोच आहे, पण तोही कसा बिघडेल याच्याकडे एकदा पूर्णपणे
किती दोगला. नाही नाही, दोगला माणूस, याला दोगलापण म्हणतात. इसका दोगलापन दुनिया के सामने आ गया इसका दोगलापन.
100% प्रयत्न करताय, 100% प्रयत्न करताय की आपण तर बिघडलोच आहे, आपलं असं नाव खराब झालंच आहे, तर लहान भावाचं कसं खराब करतोय.
लहान भावाला बिघडावा.
बरोबर
चला मंडळी, कालचं काम करण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहे. सोनूभाऊच्या मदतीमुळे हा कार्यक्रम इथे साध्य होत आहे.
अरे बाबा नको रे, मी जाईल मग घरी.
सोनूभाऊच्या या मदतीमुळेच हा खेळ होत आहे.
तुम्ही जातो तुम्हाला उकर थोडं चांगलं उकर आहे.
असं करू का? एवढंच आहे, त्याने काय होत तेवढं
<laughs> नाही, बऱ्यापैकी तरी काम केलंय आपण. मंडळी, हे कालचं आहे बघ, पूर्ण एवढं पूर्ण केलं होतं एजे भाऊ आणि आपण. आणि आता सोनूभाऊंच्या मदतीमुळे हा आपला पुढचा कार्य आपण साध्य करत आहोत. आणि हसलेला आहे कामचोकार माणूस.
त्याला तुला लई शिवाय बसतील पोरांनी. आमचा खरंच ब्लॉग पूर्ण म्हणजे हे काय चुते का
हा ना, म्हणजे काय आणलो आमचा टाइम स्पेंड करून टाकला, आमचा टाइम वाया घालवला नाही. एकच डायलॉग देत होता, सोनूभाऊंची मदत, सोनूभाऊंची मदत.
आणि अंकुश भाऊ काम चुका.
हा त्याचं महत्व असेल रे, त्याचं घे रे बाबा. ए भाऊ, भाऊ परत घ्या भाऊ. किती म्हणजे माणसानी सेल्फिश राहावा हे याच्याकडून शिकावं.
सऱ्यावरून झालेले आहे आणि आता आपलं काम आहे फवारा मारायचं. तर पहिले फवारा धुवून घेऊ, तोपर्यंत एजे भाऊ औषध आणतील. तर मंडळी बघा, आपण नवीन चष्मा घेतलेला आहे आज. तुम्हाला नवीन चष्मा पण बघायला मिळतोय आज. बघा विषय गंभीर आहे आता सध्या, पूर्ण ब्लॅक ब्लॅक खेळ आहे आज. आणि दिवसाचा आपला हा कालपासून कंटिन्यू कामं चालू आहे. आता आपल्याला आपली जी आईसबर्ग आहे तिला फवारायचं आहे बुरशीनाशक वगैरे. आणि पावसामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहे, कंटिन्यू काम चालू आहे आपला. सकाळी 6 वाजता वावरात पाय ठेवलेलं होतं मंडळी आपण, आणि आता जवळपास 11 वाजलेले आहे. अजूनही आपलं कामं संपलेले नाही आहे. हे मी घेऊन कशाला चाललोय खाली औषध <laughs> ब्लॉगच्या नादामध्ये मंडळी माणूस काय येतं काय सांगा.
ऐक रे, अरे सांगून देतो.
हा फवारायचं सांगून देतच आहे, मी चुकून जातो मंडळी फवारा मारता मारता.
आणि कुठून सुरू कर, ही आहे ना भवरी, तिच्या त्या साईडने सुरू कर, तिथून तिकडे जायचं.
हां हां भवरीच्या त्या साईडने का?
ठीक आहे.
ओके
हां, नॉर्मल डायरेक्ट चालू करायचं, डायरेक्ट असं असं मारत चालायचं बस.
ठीक आहे मंडळी, तुम्ही पण शिकून घ्या कसं मारायचं बघा.
तर मंडळी सर ते शेवटी आपलं सगळं काम झालेलं आहे. तिकडे आपले एजे भाऊ पण आता वरती येतीलच थोड्या सेकंदात. आणि आजचा हा आपला काल दिवसापासून स्टार्ट झालेला हा जो ब्लॉग आहे तो आता सर ते शेवटी एंड झालेला आहे. तर मंडळी अशीच तुम्ही आमची साथ देत राहा. आपली काय म्हणतात आईसबर्ग आता जस्ट लावलेली आहे, ती येते आहे आपली तिकडं, तुम्ही बघू शकत असाल. broccoli एकदम जबरदस्त झालेली आहे. आपले जे संकट जे आल्या दिवसापासून जे संकट होते ते आतापर्यंत आपण मात देत देत बरेच पुढे आलोय, बरंच पुढे आलोय.
बरंच पुढं आलोय.
आणि लवकरच आपलं प्रोडक्शन पण येत्या 15-20 दिवसात यायला पाहिजे. काय म्हणता एजे भाऊ? साधारण
15 दिवसात. आज किती तारीख आहे? 25.
ओके
10 तारखेपर्यंत, 10, 12, 12 मे जास्तीत जास्त 12 ते 15 जूनला आपलं प्रोडक्शन चालू राहील.
ओके. तर नक्कीच तुम्ही असं बनून राहा आमच्याबरोबर, तुम्हाला पण दाखवायला आम्हाला खूप आनंद होईल. शेवटी जेव्हा ते पिल्लू मोठं होऊन जातं घरातलं तर ते
तुम्ही हे वावर पाहिलं असेल खालचं जेव्हा लावलं त्यावेळेस कसं होतं आणि आता बघा कसं झालं.
आता एकदम पूर्ण तो जो कलर आहे broccoli चा तो पूर्ण वावर त्यांनी भरलेला आहे. फक्त थोडंसं एक छोटा मोठा स्पॉट जर सोडले
जेव्हा आई लहान बाळाला आपला जन्म देते आणि त्या लहान पिल्लाला मोठं करते तेव्हा कसं फिलिंग राहत असेल त्या बाईला किंवा त्या आईला, ती आता आम्हाला थोडी थोडी वाटते, कारण की आम्ही ते जावलं जेव्हा लावले तेव्हा छोटं छोटं रोप होतं आणि त्याचं आता ते एवढं मोठं झालेलं आहे आणि थोड्या दिवसांनी त्याला फळ पण येणार आहे.
ते लवकरच. आणि आता येस
मग बघा तुम्ही.
कसं आहे. चला तर मग मंडळी असंच ब्लॉगमध्ये बनून राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि rowdy मंडळींचे बाकीचे पण ब्लॉग्स बघायला
rowdy mandali लोटायची वरच्या कोबीची, लगेच लोटून घेऊ.
लगेच
हा लोटून घेऊ ना, मग ते सारे मोठे आहे ना त्याच्यामुळं म्हणजे ते खाली पडणार नाही असं, आणि गवत पण होईल ते पण निघून जाईल. म्हणजे आता जे आहे ते आहे बाहेर
करा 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 करा. माणसा बाबू आपलं काम होतं. आमच्या तर लय काम खाणं म्हणजे माणूसच नाही पुरला.
त्याच्यामुळं
हे बघा घाण्या पडल्या आपल्या आज वावरात, तर काय करू शकत नाही त्याला.
म्हणजे जेवढा आनंद तेवढा दुःख.